प्रशांतभाऊ राठोड सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने जंगली श्वापदानंतर आता ग्रामीण वस्तीत पाणी पुरवठा, गावकऱ्यामार्फत त्यांचे आभार. मुंबईस्थित सनदी अधिकारी प्रशांत राठोड यांच्या प्रशांत भाऊ सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून जंगलातील जंगली श्वापदांना पानवटे तयार करून त्यामध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात असून आता गाववाडी तांड्यासह ज्या गावात पाणी टंचाई आहे त्या गावात प्रशांत भाऊ सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आला असून याची सुरुवात लसनवाडी गट ग्रामपंचायत अंतर्गत चिक्रमवाडी येथून करण्यात आली आहे. कोट्यावधी रुपये खर्चून सुद्धा जलजीवन मिशनचे कामे पूर्ण झाली नसल्याने सदर योजना कुचकामी ठरत आहे. विनाकारण नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. तालुक्यातील अनेक गावातून पाणी टंचाई सुरू झाल्याने जवळपासच्या अनेक खेड्यात पाणी टंचाई जाणवत असल्याने लसनवाडी गट ग्रामपंचायत अंतर्गत या ठिकाणी या सेवेला सुरुवात झाली आहे. प्रशांत भाऊ राठोड सेवा संकल्प प्रतिष्ठानचे समन्वयक बंडूभाऊ राठोड गावखेड्यातील सार्वजनिक विहिरी आणि कूपनलिका पाणी संपल्याने नागरिकांना, शेतकऱ्यांना विहिरीतून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरून डोक्यावरून पाणी आणावे लागत असल्याचे या बालाईगुडा गावच्या दिनेश पवार, प्रदीप पवार, राजू राठोड, अविनाश राठोड, दीपक चव्हाण, बाबूलाल चव्हाण यांचे सहकाऱ्यांच्या वतीने दिवसातून तीन वेळा चक्रमवाडी गावात पाणीपुरवठा सुरू केला आहे. प्रशांत भाऊ राठोड यांचे सर्व स्तरावरून यामुळे अभिनंदन होत आहे.